जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. आपल्याला भिण्याची गरज नाही. आपल्या जी आरला जर कोणी चॅलेंज केलं तर त्यांना आपण तशाच जशाच तसे उत्तर देऊ शकतो. तशी ते चूक करणार नाही, स्वतःच्या पायावरती दोंडा मारून घेणार नाहीत. आपल्या जर जी आरला जर कोणी चॅलेंज करायचा प्रयत्न केला तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर आहे तो अनधिकृतपणे आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये मराठ्याचं आरक्षण लाटतायत, त्यांना ते चॅलेंज होतं आणि ऑटोमॅटिकली ते आरक्षण रद्द होतं. म्हणून तशी ते चूक करणार नाहीत. जशी चूक केली तर आपण पहिलं आपण दावा करूयात. आमचं सोळा टक्क्यावरती कोण कब्जा केलेला आहे त्यासाठी घाबरून जाण्याची गरज नाही. मराठा समाजानं एकी दाखवण्याची गरज आहे आणि आत्ता आपला समाज आपल्या समाजाला कसं पुढे नेता येईल ते बघितलं पाहिजे. आपल्या प- समाजाच्या पाठीमागे ठामपणे उभं उभं राहिलं पाहिजे. साई चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ.